बुलढाणा शहरात मकर संक्रांत सण झाला मोठ्या उत्साहात साजरा. आपला भारत देश एक कृषीप्रधान देश असल्यामुळे त्या संबंधित अनेक सण, उत्सव, समारंभ साजरे केले जातात आणि शेतकऱ्यांसाठी संक्रांत हा सण खूप महत्त्वाचा आहे, कारण या दिवसापासून शेतकरी पिकाच्या कापणीला सुरुवात करतात. या दिवशी स्त्रिया शेतात आणि मळ्यांमध्ये एकमेकींना वाण देऊन तसेच देवाला सुपडीत हरभरे, बोर, तिळगुळ, ऊस अर्पण करून सण साजरा करतात. तसेच बुलढाणा येथील प्राचीन मानले जाणारे जगदंबा मंदिर, चिखली रोड या ठिकाणी बुलढाणा शहरातील सर्व महिला येऊन मकर संक्रांत हा सण उत्साहात व थाटामाटात साजरा करतात. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जगदंबा मंदिर भाविक भक्तांनी सजले होते. यावेळी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. सर्व महिलांनी येथे एकत्रित येऊन देवीचे दर्शन घेऊन देवीकडे साकडे घातले. तसेच सर्व महिलांनी या ठिकाणी जमून एकमेकींना वाण देऊन मकर संक्रांत साजरी केली.
मी अरुणा पांचाळ. आजचा दिवस खरं तर हा स्त्रियांसाठीच आहे. आज आम्ही मकर संक्रांतीच्या निमित्तानं अ, जगदंबा माता मंदिर बुलढाणा येथे जमलेलो आहोत सर्व स्त्रिया. आणि आजच्या दिवशी अष्टतीला एकादशी असल्यामुळे हा सण आज दुपारनंतर साजरा केला जातोय. खरं तर आम्ही सकाळपासून ह्या वेळेची खूप वाट पाहतोय, ह्या वेळेच्या खूप प्रतीक्षेत आहे. आणि यामागे एक अशी पौराणिक कथा आहे की संक्रांती देवीने आजच्या दिवशी शंकरासुराचा वध केला होता असं म्हटलं जातं. म्हणून आजचा दिवस हा मकर संक्रांत म्हणून साजरा केला जातो. आणि खरं तर तीळ आणि गुळ ह्या दोन्हीमधली जी गोडी आहे, त्या गुळापासून जी ऊर्जा मिळते त्यामुळे शरीराचे तापमान हे संतुलित राहते, असं या तिळगुळाचं महत्त्व आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना तिळगुळ घेऊ- देऊन आम्ही मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
महत्व म्हणजे सौभाग्याच्या लेणाचा दिवस असतो आणि दुसराच दुसरं म्हणजे आम्हा सगळ्यांना तयार होण्याचं एक वेगळं निमित्त मिळतं. त्यासोबतच महिला वगैरे सगळे एकत्र येऊन आणि जुनं देवीचं ठिकाण जे आहे, देवीचं आहे, तिथे त्या निमित्ताने सगळे एकत्र येऊन देवीची पूजा करणं व वाण देणं हे सगळ्या मैत्रिणी मिळून आम्ही एकत्र येऊन करतो.